नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मा मराठी कविता ऐकूया. नाव सांगतो तुम्हाला शीर्षक कवितांचं, कवितेचं आजच्या. पण त्यापूर्वी आपल्याला बऱ्याचदा काही गोष्टी करायची इच्छा होते, काही गोष्टी आवडतात, कराव्याशा वाटतात, आणि काही कुठे जावंसं वाटतं, काही करावंसं वाटतं आपल्याला, कपडे समजा किंवा आणखीन काही. पण प्रत्येक वेळा आपल्या मनात विचार होतो, लोकं काय म्हणतील. प्रत्येकाच्या अर्थात आपण समाजात राहतो, त्यामुळे समाजाचा विचार करावाच लागतो. पण अशी एक म्हण आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आता प्रत्येक वाक्य किंवा प्रत्येक सुविचार, प्रत्येक म्हण ती प्रत्येक क्षणी किंवा प्रत्येक बाबतीत बरोबर असेल असं नाही, तंतोतंत ती आपण आपल्या बुद्धीने बरोबर चूक ठरवायचं असतं. पण एक खरं की काही गोष्टीत मग नंतर मागावून हुरहुर लागते, अरे ते हे करायला पाहिजे आपण. एखाद्या वेळी आपण मित्राचा काही ग्रुप आपल्या कुठे जात असेल फिरायला, तर नंतर आयुष्यभर तिथे जाता येत नाही आणि मग असं वाटत राहतं की तेव्हा काही करून ते शक्य करायला पाहिजे, ही अडचण होती पण त्यावर आपण अशी मात करू शकलो असतो, किंवा कोणतीही गोष्ट करताना. तर त्यामुळे लोक काय म्हणतील हा विचार सतत केला तर आपण काय करू शकणार नाही. त्यामुळे जे आपल्या बुद्धीला पटेल, आवडेल, रुचेल, शोभेल असं करताना लोक काय म्हणतील आता खूप बारकाईने विचार करत राहता का म्हणे. लोकांचा विचार केलाच पाहिजे समाजात राहता म्हणजे, पण तो प्रत्येक गोष्टीत नाही. तर कसं ते आपण ह्या आता कवितेत ऐकूया. कवितेतून, कवितेचं शीर्षकच आहे लोक काय म्हणतील. कधी काही नवं करावं वाटलं, कधी काही नवं करावं वाटलं, पावसात मस्त भिजावं वाटलं. कधी काही नवं करावं वाटलं, पावसात मस्त भिजावं वाटलं, लहान मुलागत नाचावं वाटलं, लहान मुलागत नाचावं वाटलं, काळजी नको नवं खुशाल करा, पावसात भिजा खेळा नाचा. काळजी नको नवं खुशाल करा, पावसात भिजा खेळा नाचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा. पद पत वय किती सांभाळता, पद पत वय किती सांभाळता, गेलेला क्षण नये पुन्हा जगता. पद पत वय किती सांभाळता, गेलेला क्षण न ये पुन्हा जगता.
मुकले तर लागते हुरहुर चिंता, मुकले तर लागते हुरहुर चिंता, पद पत ना कायमची, पद पत ना कायमची, वाढते वय इशारा देत असते कायम सुट्टीचा, वाढते वय इशारा देत असते कायम सुट्टीचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा, म्हणून नको विचार लोक काय म्हणतील याचा. वाईट सोडा चांगलेही कुणा सलते, वाईट सोडा पण चांगलेही कुणा सलते, गुलाबातही लोक शोधतात काटे. बघा, अशी समाजात माणसं आहेत, चांगल्यालाही नावं ठेवतातच. म्हणून वाईट सोडा चांगलेही कुणा सलते, गुलाबातही लोक शोधतात काटे. वेळ दवडता चांगली संधी निष्ठे, वेळ दवडता चांगली संधी निष्ठे, म्हणून म्हणतो मनाला पटेल ते करा, फुका वादविवाद नाही कामाचा. म्हणून म्हणतो मनाला पटेल ते करा, नको विचार लोक कमी म्हणतील याचा, फुका वाद विवाद नाही कामाचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा. फुकट सल्ले देणाऱ्यांची कमी नाही, फुकट सल्ले देणाऱ्यांची कमी नाही, विसरू नये जगाची रीत अशी काही. फुकट सल्ले देणाऱ्यांची कमी नाही, विसरू नये जगाची रीत अशी काही, सुखात सारे दुःखात कुणी नाही, सुखात सारे दुःखात कुणी नाही, मग कशाला विचार करता इतर कुणाचा, मग कशाला विचार करता इतर कुणाचा, म्हणून निर्णय घ्यावा आपल्या मनाचा, म्हणून निर्णय घ्यावा आपल्या मनाचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा, नको विचार लोक काय म्हणतील याचा. बघा, कविता तुम्हाला कशी वाटते, पटली आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. या चॅनलवर जवळजवळ सव्वा तीनशेच्या वरती कविता आहेत, काही विषयावर आहेत, सण व्रतवैकल्य उत्सव यांचे आहेत, राजकारणावर आहेत. आत्ताच आपण नुकता एक राजकारणावर उपक्रम सुरू केला होता निवडणुकीपूर्वी, आणि त्यापूर्वीच्याही कविता आहेत. संतांवरचे दोन उपक्रम होते. एक उपक्रम तर आपण आत्ता नवरात्रीचा केलेला आहे, नवदुर्गांची माहिती देणारा. असे वि विविध उपक्रम या चॅनलवर राबवले आहेत, आपण राबवणार आहोत. त्या कविता ऐका, मराठी मालवणी कविता आहेत त्या. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.